नमस्कार मित्रांनो, Smart AJ News सोलापूरमध्ये आपलं स्वागत आहे. संपादक अभिजित जवळकोटे. चला तर आज आपण जाणून घेऊया MKCLचे वरिष्ठ अधिकारी अमित रानडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त खास लेख. आजचा दिवस महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच MKCLमधील वरिष्ठ अधिकारी अमित रानडे सर यांच्यासाठी अत्यंत खास आहे. त्यांचा वाढदिवस म्हणजे केवळ वैयक्तिक आनंदाचा क्षण नसून हजारो विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरणारा दिवस आहे. रानडे सरांनी लर्निंग इनोव्हेशन प्रोग्रॅम LIP आणि क्लिकसारख्या उपक्रमांद्वारे ज्ञान सर्वदूर पोहोचवले. ई लर्निंगचा प्रसार करून त्यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना संगणक साक्षरतेशी जोडले. रोजगार निर्मिती, कौशल्य विकास आणि आत्मविश्वास वाढवणे हे त्यांचे ध्येय ठरले. साधेपणा, कष्टाळूपणा आणि प्रामाणिकपणा या गुणांनी सजलेले त्यांचे व्यक्तिमत्व सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या जीवन प्रवासात उत्तम आरोग्य, यश आणि दीर्घायुष्य लाभो. आपल्या मार्गदर्शनातून आणखी लाखो विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्य घडो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, ही होती खास माहिती Smart AJ News सोलापूरकडून. अशीच प्रेरणादायी माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोवर नमस्कार.